शिवरायांचे मावळे आवाडे यांच्या पाठीशी संतोष कांदेकर. महाराष्ट्रातील एकमेव बस स्थानकाला शिवतीर्थ असे नाव आमदार प्रकाश आवाडे यांच्या पुढाकारातून देण्यात आले. त्यामुळे आमच्यासारख्या शिवरायांच्या मावळ्यांची मने आवाडे यांनी जिंकली आहेत. त्याचाच परिपाठ येत्या 20 तारखेला मतदानाच्या रूपाने होईल असं संतोष कांदेकर यांनी सांगितलं. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
छत्रपती शिवरायांचा एक मावळा आणि एक धारकरी म्हणून आम्ही गेली कित्येक वर्ष झालं ह्या इचलकरंजी शहर तसेच तमाम महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरत असतो आणि त्या दृष्टिकोनातून राहुल आवाडे साहेबांनी एक सगळ्यात महत्त्वाचं काम आमच्या इचलकरंजी मतदारसंघामध्ये केलं की पंचक्रोशीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक नव्हतं आणि ते फक्त 52 दिवसामध्ये त्याची मंजुरी आणून त्याची पायाभरणीचा शुभारंभसुद्धा त्या ठिकाणी केला. म्हणजे बरोबर इचलकरंजीच्या मध्यवस्तीमध्ये मलाबादे चौकात म्हणजे जनता बँकेच्या चौकात त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक उभा करण्याचं प्रथमतः जे काही धाडस आणि एक चांगला निर्णय घेतला, त्यामुळं आम्ही शिवभक्त त्यांच्या या कामाबद्दल बेहद खुश आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये जितके बसस्थानक आहेत त्या बसस्थानकाला कोणतीही कुठल्या राष्ट्रपुरुषाची, युगपुरुषाची वगैरे नावं देता येत नाही. मात्र शिवतीर्थ असं एक छत्रपती शिवरायांच्या नावानं असणारं बसस्थानक हे महाराष्ट्रामध्ये उभा राहिलं, त्याचंसुद्धा अभिमान मला आवाडे कुटुंबियांच्या बाबतीमध्ये वाटतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट तर रायगडमध्ये राज्याभिषेक जो होत असतो त्यामध्ये सातत्यानं आवाडे कुटुंबियांनी रायगडला जाण्याची वारी शिवभक्तांच्यासाठी मोफतमध्ये प्रवास करून दर्शनाला दिलेली आहे. हे सगळं बाब बघितल्यानंतर एक शिवभक्त म्हणून सांगतो की ही शिवभक्त नगरी आहे आणि त्यामध्ये माझ्यासारखा मावळा त्यांच्याकडं या गोष्टी संदर्भात आकर्षित झालाच, मात्र तमाम शिवभक्त या संदर्भात आकर्षित झालेला आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये शिवभक्तांचा मोहळ जो आहे तो राहुल आवाडेंना विजयी केल्याशिवाय राहणार नाही.
महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मेसह विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.